नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagraj मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना शहरात अधिकाधिक चांगली कामे करण्याचा आपला प्रयत्न असून याचाच एक भाग म्हणून शहराच्या वैभवात भर घालणारे विसर्जन कुंड घाट मोती तलावाच्या परिसरात तयार होत आहेत. 11 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या या घाटात गणेश मूर्ती, देवींच्या मूर्तीचं विसर्जन होणार आहे. शिवाय छटपूजेसाठीही येथे सोय करण्यात आली आहे. या घाटात संगीत कारंजे राहणार असून गार्डनही तयार केले जाणार असल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे.
मोती तलाव परिसरात शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ए जे बोराडे, भाऊसाहेब घुगे, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, फेरोज तांबोळी, आयुक्त संतोष खांडेकर आणि इतरांची उपस्थिती होती. मोती तलाव पुनर्जीवन आणि पुनर्विकास योजनेअंतर्गत मोती तलावात घाट तयार केला जातोय. गणेशोत्सवापूर्वी या घाटाचं काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. विशेषतः वॉटरप्रूफिंगद्वारे हे काम होणार असल्याने घाटातील पाणी तलावात जाणार नसल्याचं ते म्हणाले.
ठिकाणी आपण जलकुंड जे आहे त्याचं कामची माहिती दिली आहे. कशा प्रकारचे जलकुंड होणार आहे, कधी याचं काम पूर्ण होणार आहे आणि साधारणतः किती खर्च येणार आहे?
हे बघा, गणपती विसर्जनासाठी मूर्ती विसर्जन, देवीच्या मूर्तींचं विसर्जन, छट पूजा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते आणि त्या माध्यमातून जो काही प्लास्टर ऑफ पॅरिस या तलावात जमा होत होता आणि जे काही रंग, केमिकलचे रंग पाण्यामध्ये मिसळून जायचे आणि लोकांच्या आरोग्याला हानिकारक असायचे, त्या संदर्भामध्ये जवळपास 11 ते 12 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून आता याच कुंडामध्ये गणपती विसर्जनाचे, देवी विसर्जनाचे आणि छटपूजेच्या साहित्याचं विसर्जनाचं कुंड आम्ही या ठिकाणी तयार करतो आणि त्या माध्यमातून तलावाचं संरक्षण होईल आणि प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त आम्ही हा तलाव करतो, पर्यावरणाला मदत करतो आणि नंतर विसर्जन झाल्यानंतर आम्ही त्यातून प्लास्टर ऑफ पॅरिस काढू, बाहेर खदानीमध्ये टाकू आणि केमिकलचं जे मिश्रण होतं त्यामध्ये प्रक्रिया करून पाणी पुन्हा शुद्ध करू. अशा पद्धतीचं एक नवीन प्रोजेक्ट आम्ही या ठिकाणी तयार करतो असताना, हे करत असताना फक्त गणपती, देवी आणि छटपूजेपुरता मर्यादित आम्ही ठेवलं नाही, तर जालना शहरातल्या लहान मुलांसाठी आणि माणसांसाठी, महिला भगिनींसाठी या ठिकाणी काही मनोरंजनात्मक या ठिकाणी करावं, म्युझिकल फाउंटन या ठिकाणी करावं, अशा पद्धतीच्या मनामध्ये विचार आहे आणि तो आम्ही पूर्णपणे अंमलात आणतो. म्युझिकल फाउंटन सुद्धा या ठिकाणी संगीत कारंजे ज्याला म्हणता येईल ते सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करतो.
कधीपर्यंत याचं काम संपणार आहे आणि कधी अपुरा होईल?
25/7 पर्यंत या वर्षामध्ये संपेल काम.
या वर्षीचं विसर्जन इथं पोहोचेल?
100%, 100%.
जालना तालुक्यातील वाघरूळ येथील शेतकऱ्याच्या शेतात एका व्यक्तीने लावलेल्या आगीमध्ये 1 एकर मधील ज्वारी आणि कृषी साहित्य जळून खाक झाले. या आगीमध्ये 2 शेतकऱ्यांचं तब्बल 3 लाख रुपयांचं नुकसान झालंय.
भगवान नामदेव खरात आणि सरस्वती सोनाजी खलसे जालना येथील शेतकऱ्यांच्या गट क्रमांक 31 आणि 37 38 मधील शेतात अज्ञात इसमाने आग लावून शेतातील गट क्रमांक 31 मधील 40 आर ज्वारी, 10 आर शेडनेट जाळी पूर्णपणे जळून खाक झाली आहे आणि 10 PUC pipe, ठिबक सिंचन, रेनवॉटर पाईप 600 मीटर, 1000 लिटरची रिकामी असलेली पाण्याची टाकी, फवारणी स्प्रे पंप हे जाळून नुकसान झाले. तसेच गट क्रमांक 37 38 मधील लिंबाचे झाड, जांबाचे झाड आणि शेडनेटची जाळी आणि त्यामधील नामांकित company RV seeds production tomato पीक बी काढण्याच्या अवस्थेत असताना होरपळून नुकसान झाले आणि त्यातील साहित्य 6 PUC pipe, battery spray pump, ठिबक संच हे सर्व साहित्य जळून सुमारे 3 लाख रुपयांचे आर्थिक जळून नुकसान झाले. या नुकसानीनंतर ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी घटनास्थळी शेतात जाऊन पाहणी केली.
जिल्हा कारागृह वर्ग 1 आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि Om multi speciality hospital research centre private limited यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा कारागृह वर्ग 1 येथे कैद्यांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात कारागृहात असलेल्या बंदींची आरोग्य तपासणी करण्यात आली.
यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव प्रणिता भारसाकळे वाघ, जिल्हा कारागृहाचे अधीक्षक काळे, जिल्हा सरकारी वकील BV Ingale, doctor Ritesh Agarwal, doctor Vipul Jain, doctor Vijay Jadhav, Dhansingh Suryavanshi, Vijay Linar, Kailas Pawar, advocate Laxman Udan, Ishwar Billore, Kartik Madan आणि विशाल वाघमारे यांची उपस्थिती होती. यावेळी शिबिरात कारागृहात कैद्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. या ECG, BP, sugar तपासणी करण्यात आली. हाडांचे आजार आणि त्वचेचे आजार यांची तपासणी आणि त्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं असल्याचं जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलंय.
शेतीच्या जुन्या वादातून भांडण करत एका पुतण्याने आपल्या चुलत्याची हत्या केल्याची घटना अंबड तालुक्यातील पांगरखेडा येथे घडली. या प्रकरणात पोलिसांनी एका विधी संघर्षग्रस्त बालकासह 4 आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत.
अंबड तालुक्यातील पांगरखेडा येथील रहिवासी दिगंबर श्रीरंग लांडे यांना त्यांचा पुतण्या अमोल लांडे, सदाशिव विष्णू लांडे, उद्धव श्रीरंग लांडे आणि गोदावरी लांडे यांच्यासह एका विधी संघर्षग्रस्त बालकाने मारहाण केली होती. उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एका विधी संघर्षग्रस्त बालकासह 4 आरोपींना बेड्या ठोकल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात गजानन दिगंबर लांडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस करतायत.
आणि काय घटना घडली तुमच्या वडिलासोबत?
सर, माझं नाव गजानन दिगंबर लांडे, राहणार पांगरखेडा, तालुका अंबड, जिल्हा जालना. तर येथे घरचे माणसं आमचे, माझ्या मिसेस पाण्याला गेलती. त्यावेळेस जो मुलगा आहे आरोपी, त्यांनी बैल तिच्या अंगावर घातले. ती म्हणली का घातले? तो म्हणला पहिल्यांदा तुला मारलं, तुझा माज नाही गेला का? मग त्या सासऱ्याने म्हणले का केलं? तर ते घरी जाऊन त्यांनी 4-5 जणांनी चिमटा, लोखंडा रॉड त्यांनी हाणलं आणि तुला जीव मारतो याच्यानंतर हे धमकी दिली.
काय नातं आहे तुमचं ते?
ते माझे पुतणे, माझे भाऊ आहे आणि ते चुलते.
कोणी मारलं ते?
अमोल उद्धव लांडे, गोदाबाई उद्धव लांडे, संदीप विष्णू लांडे, उद्धव श्रीरंग लांडे.
काय न्याय अपेक्षित आहे आता तुम्हाला?
सर, यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
मयत हे तुमचे वडील होते का?
हो, माझे वडील होते सर.
कुठं घटना झाली?
हो सर, आमच्या घरापाशी घरात येऊन मारलं त्यांनी.
माहिती दिली पोलिसांना वगैरे?
हो सर.
काय नाव तुमचं?
माझं नाव गजानन दिगंबर लांडे.
जोगलादेवी उच्च पातळी बंधाऱ्यात पाणी सोडण्यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. डाव्या कालव्यात CR गेटवरच ही शेतकरी धरणे आंदोलनाला बसले आहेत.
गोदावरी नदीवरील कोरड्या पडलेल्या जोगलादेवी उच्च पातळी बंधाऱ्यात जायकवाडी डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यासाठी शेतकऱ्यांचे अंबड तालुक्यातील करंजाळे येथील CR गेटवर आंदोलन सुरू केलंय. जायकवाडी डाव्या कालव्यामधून पाणी मिळालेच पाहिजे अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. पाणी आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, पाणी बंदरात सुटलेच पाहिजे, सुटलेच पाहिजे अशा घोषणा देत शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे.
मागच्या आठवड्यामध्येच पाणी सोडतो असा शब्द दिला. शब्द देऊन सुद्धा ते वेळोवेळी टाळाटाळ करत असल्यामुळं नाईलाजाने आज जोगलादेवी बंधाऱ्यावरील जेवढे काही ग्रामस्थ आणि गावकरी आहेत त्यांनी सगळ्यांनी एकमताने एक ठराव केला की हे अशा पद्धतीनं सोडणार नाहीत. म्हणून आज आम्ही हे जी CR gate आपल्याला करंजाळा येथील दिसत आहे या गेटच्या माध्यमातूनच पाणी सोडण्यात येतं, म्हणून या ठिकाणी धरणे आंदोलन करण्याकरता जवळपास 8 ते 10 गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना एक इशारा या ठिकाणी आम्ही सगळे देतो, जर त्यांनी आज पाणी नाही सोडलं तर उद्यापासून आम्ही सर्व शेतकरी बांधव आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. त्यामुळं हा
जालना शहरातील स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या प्रांगणात सुरू असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे पाचवे पुष्प डॉक्टर देवेंद्र इंगळे यांनी गुंफले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे पाचवे पुष्प गुंफताना डॉक्टर देवेंद्र इंगळे यांनी आंबेडकरी चळवळ आणि पुनरुत्थानाची दिशा या विषयावर प्रकाश टाकीत मार्गदर्शन करताना सांगितले की सध्याच्या चळवळीमध्ये अंतर्गत शत्रू हे मोठ्या प्रमाणावर निर्माण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमुळे ज्या व्यापक प्रमाणात लोकांच्या जीवनामध्ये गुणात्मक परिवर्तन घडवून आले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या क्रांतीमुळे घडून आले आहे. अशा प्रकारचे अनेक उदाहरणे देऊन आंबेडकरी चळवळीचे विचारवंत डॉक्टर देवेंद्र इंगळे यांनी मार्गदर्शनपर आपले मनोगत व्यक्त करीत व्याख्यानमालेचे पाचवे पुष्प गुंफले. आयोजित या व्याख्यानमालेच्या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी आमदार अर्जुनराव खोतकर, भास्करराव आंबेकर, व्याख्यानमालेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव आदमाने, सचिव doctor Vijaykumar Kumthekar, Sudhakar Ratnaparkhe, Pramod Kumar Ratnaparkhe, Meghraj Chaudhari, Sudamrao Sadashive, advocate B M. Salve, Sanjay Herkar, advocate Brahmanand Chavan, Chhaya Hiwale, Prabhakar Ghevande आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
हा गुलामगिरीचा आणि अमानवीकरणाचा इतिहास आहे, डिह्युमनायझेशनचा इतिहास आहे. म्हणजे नवनिर्मिती करणारे लोक आहेत, मातीची मडकी बनवणारे आहेत, लाकूड काम करून शेतीची हत्यारं आणि अवजारं, मोठमोठे महाल बनवणारे लोक आहेत. त्या ऐरणीवरती लोखंड ठोकून ठोकून ज्यांनी हजारो वर्षांपासून तंत्रज्ञानाचा विकास केलेला आहे आणि उत्पादनाच्या क्षेत्रामध्ये किती नवनिर्मिती केलेली आहे, कुणीतरी दूध दुभत्यांच्या क्षेत्रामध्ये किती नवनवीन शोध लावलेले आहेत पशुपालनाच्या बाबतीत. या तमाम जाती जमातींसाठी नेमून दिलेले जे व्यवसाय आणि उद्योग होते, हे नवनिर्मिती करणारे हे जे सर्जनशील उत्पादक समूह जे होते त्यांचं डिह्युमनायझेशन इथल्या व्यवस्थेने केलेलं होतं. आणि अशा या बहुसंख्याक लोकांच्या अमानवीयकरणासह, डिह्युमनाइज स्टेटससह we can't claim as a democratic nation. आपण म्हणू शकत नाही की आपण डेमोक्रॅटिक नेशन आहोत. आपण म्हणू शकत नाही की we are the nation. आपल्याला आधी हे भेद आणि हे अमानवीयकरण, ही उच्चनीचता जेव्हा नष्ट होईल तेव्हाच ठामपणे आपल्याला म्हणता येईल की होय, आम्ही राष्ट्र आहोत आणि होय, आम्ही लोकशाही समाज आहोत. आणि बाबासाहेबांनी त्यांच्या संविधान सभेच्या त्या अखेरच्या भाषणामध्ये हाच संदेश दिलेला होता की तातडीने आपल्याला ही सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामधली विषमता दूर करावी लागणार आहे. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमधली संपूर्ण चळवळ आहे आणि त्या चळवळीचा हा दबाव आहे आणि त्यातून संविधान आलेलं आहे.
जर बाबासाहेबांसोबत जनता उभी राहिली नसती, संपूर्ण भारतामधून पत्र आणि तार पाठवले गेले गोलमेज परिषदेमध्ये लाखोच्या संख्येने की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच भारतामधील दलितांचे एकमेव नेते आहेत. आणि बाबासाहेबांच्या नेतृत्वाला विरोध करणारे त्यावेळचे जे प्रस्थापित पक्ष होते त्यांनी दलितांमधले पर्यायी नेतृत्व देखील त्या काळामध्ये बाबासाहेबांच्या स्पर्धेमध्ये उभा करण्याचा प्रयत्न केला होता. पण बाबासाहेबांची विद्वत्ता होती, त्यांचं कार्य होतं आणि जनतेचं पाठबळ होतं, म्हणून संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये ते आपल्याला दिसतात. आणि म्हणून तिथे ह्या तरतुदी आलेल्या आहेत की मागच्या 7 दशकांमध्ये जे काही सापेक्ष परिवर्तन आपल्याला बघायला मिळत आहे, खरं म्हणजे जे परिवर्तन आहे आणि बाबासाहेबांच्या चळवळीमुळं, बाबासाहेबांच्या विचारांमुळं ज्या संख्येत, ज्या व्यापक प्रमाणात लोकांच्या जीवनामध्ये गुणात्मक परिवर्तन घडून आलेलं आहे.
जालना शहरातील नवीन जालना भागात हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीत भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला होता.
काल सायंकाळी जालना शहरातील मोदीखाना परिसरातून हनुमान जयंतीनिमित्त भव्य अशी बडी सडक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य अशी मिरवणूक भाविक भक्तांच्या वतीने डीजेच्या तालावर नाचत गाजत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली होती. त्याचबरोबर नवसाला पावणाऱ्या रामनगर येथील जागृत दक्षिणमुखी घनतृप्त हनुमान मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या घनतृप्त हनुमान मंदिर परिसरात हनुमान जयंतीनिमित्त मंदिर परिसरात जाऊन मोठ्या संख्येने नागरिकांनी हनुमानांचे दर्शन घेतले. या मंदिर परिसरात यात्रेचं स्वरूप निर्माण झालं होतं. मोठ्या भक्तिभावाने नागरिकांनी दर्शन घेत प्रसादाचा लाभ घेतला.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.